मम्मी, हे घे पान आणि गुलाब. आज बाप्पासाठी वेगळं काहीतरी बनव.
बरं, बनवते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गणपती बाप्पासाठी तांबूल मोदक. आणि हा तांबूल मोदक गावाकडं तरी ट्रेडिशनल पद्धतीने बनवतात, तुमच्याकडं कोणत्या पद्धतीने बनवतात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि मी इथं एक पॅन ठेवला, यामध्ये घातला आहे डेसिकेटेड कोकोनट. आता डेसिकेटेड कोकोनट जर नसेल तर ताजा खवलेला नारळ घेतला ना तरी हरकत नाहीये, पण हा डेसिकेटेड कोकोनट मी थोडासा आहे ना भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे आहे ना आपल्या जो टाळ्याला चिटकत नाही आणि हलकासा भाजून घेणार आहे. अगदी दोन ते तीन मिनटं यातनं वाफ निघाली आणि अगदी सळसळीत व्हायला लागला, म्हणजे थोडंसं तेल हलकंसं निघायला सुरुवात झाली की गॅस बंद करणार आहे. इथं घेतलेत खाऊची पानं आणि ही खाऊची पानं घेतले दहा ते बारा, तर आपल्याला एवढी सुद्धा लागणार नाहीयेत. तर याचे ना मी देठाचा पोर्शन काढून घेणार आहे. कैची घेतली आहे आणि ह्या कैचीने आहे ना याचे बारीक बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचेत. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे काय होईल, गावाकडच्या ट्रेडिशनल रेसिपी तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचल्या जातील. आता बघा, ही याचे ना अगदी बारीक बारीक तुकडे करून घेते, त्याच्यामुळे ना मिक्सरमध्ये वाटताना सुद्धा अगदी बरं पडेल. यामध्ये ना अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे, याने ना सुगंध खूप छान येतो. यामध्ये अगदी तीन ते चार चमचे दूध घेतलेले, हे घरचं रूम टेम्परेचरवरचं दूध घेतले जे आपण सकाळी गरम करून थंड करतो ते. यामध्ये ना फूड कलर घालते, हिरवा फूड कलर घातलेला आहे आणि यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि मिक्सरमधून बारीकसर वाटून घेणार आहे. कलर डायरेक्ट आपण यामध्ये घातला ना तर कलर सुद्धा छान येतो मोदकांना. आता यामध्येच आहे ना साखर घालणार आहे. तर बोलता बोलता साखर घालायची विसरून गेली होती माझ्याकडून, तर मी इथं डायरेक्ट जे आपण चहासाठी साखर वापरतो ना ती घेतलेली आहे. आता हे सुद्धा आहे ना हलकंसं थंड झालेलं आहे आणि यामध्ये ना मी घालणार आहे जे आपण मिक्सरमधून पानाचं वाटण केलेलं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कलर बघू शकताय, कलर खूप छान आलेला आहे याला. आणि याला तांबूल मोदक का म्हणतात तर ते तुम्हाला पुढं कळणारच आहे. खूप टेस्टी लागतो आणि याला आहे ना मुखसुवास, मुखवास किंवा मुखसुवास सुद्धा मोदक म्हटले जातात. पण हा मोदक आहे ना जास्त सात ते आठ दिवसांनी केला जातो. तर कोणी सुरुवातीला बनवतात, पण सुरुवातीला जो मोदक असतो ना तो कळीचाच म्हणजे तांदळाचा मोदक असतो. यामध्ये ना मी वेलची पूड घातलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याचा चांगला बघा गोळा होतोय आणि यातलं जे दूध आणि आपण इतर साहित्य घातले होतं ते सुद्धा छान असं मिक्स झालेलं आहे. याचा गोळा एकदम व्यवस्थित झाला की काय करणार आहे मी, गॅस बंद करणार आहे आणि हे हलकंसं आहे ना थंड करून घेणार आहे. आता इथं घेतलाय मी मोदकाचा साचा, याला आहे ना थोडंसं तूप लावून घेणार आहे. तुपामुळे आहे ना सुगंध छान येतो मोदकाला म्हणून लावलेला आहे. आणि मोदक सुद्धा अगदी सहज निघाला जातो साच्यांमधून. इथं मी घेतलंय बघा गोकर्णीची फुलं घेतलेली आहेत आणि काहीकडे गोकर्णीची फुलं सुद्धा वापरतात किंवा गुलाबाच्या पाकळ्या भेटल्या त्या सुद्धा घातलू घालू शकता तुम्ही. पण गोकर्णीची फुलं आहेत ना याचा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे म्हणून मी गोकर्णीची फुलं घेतलेली आहेत. त्याला आहे ना हिंदीमध्ये अपराजिता सुद्धा म्हटलं जातं आणि फुलं आहे ना दिसायला खूप छान दिसतात म्हणून डेकोरेट म्हणून मी वा लावलेले. आता जे आपलं तांबूल पानाचं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं लावून घ्यायचंय आणि यामध्ये ना स्टफिंगसाठी जे साहित्य वापरलंय ना मी तर त्याच्यामुळे ना याला नाव पडलंय ते तांबूल. आता दोन्ही साईडला मी व्यवस्थित लावून घेणार आहे. हा मोदक आहे ना खायला अगदी छान लागतो आणि टिकतो सुद्धा जास्त, सात ते आठ दिवस टिकतो. बाहेर नाही तर फ्रीजमध्ये आहे ना सात ते आठ दिवस छान टिकतो आणि मुख सुवास आहे ना म्हणून हा मोदक सुद्धा बघा इतर वेळेस सुद्धा केला जातो. गावाकडे तरी कळतात, जे कोणी पान खाणारे नसतील ना तर मुख सुवास म्हणून हा मोदक सुद्धा केला जातो. आता यामध्ये ना थोडंसं असं होल करून घेणार आहे, जे स्टफिंगचं साहित्य आहे ना ते मधल्यामध्ये व्यवस्थित बसलं जातं म्हणून. तर इथं बघा छान असं मध्ये होल करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे इथं टुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि रंगीबेरंगी आहे ना बडीशेप घेतली, जे आपण जेवल्यानंतर खातो त्याच्यामध्ये धनाडाळ असते किंवा थोडंसं ओवा असतो, पांढरे तीळ असतात आणि खसखस असते, असं जी धनाडाळ मिळते ना ती घेतलेली आहे मी. आणि त्यामध्ये थोडंसं आहे ना गुलकंद घातलेला आहे आणि तुटी फ्रुटी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुटी फ्रुटीने आहे ना हा मोदक अगदी तोंडात टाकला ना विरघळणार आहे. आणि जे आपण साहित्य वापरले ना यामध्ये तर त्यांनी सुद्धा आहे ना या मोदकाची चव खूप छान लागते. तर मी हे तिन्ही जे साहित्य आहेत ना ते सुद्धा यामध्ये ॲड करणार आहे आणि मोदक चांगला असा दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आहे ना दोन प्रकारे इथं हात न भरवता सुद्धा आहे ना मोदक कसा करायचा तो सुद्धा दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि बघा मोदक छान असा आहे ना जितका दाबून भरला जातो ना तितकाच आहे ना मोदक फुटत नाही अजिबात. आणि बाजूचं जे आवरण बाहेर निघाले साच्यामधून ते काढून घ्यायचंय, जेणेकरून आपण ज्यावेळेस मोदक ओपन करतो तर बाजूला आहे ना ते दिसत नाहीत व्यवस्थित. आणि मोदक आता मी ओपन करून दाखवते तुम्हाला. तर बघा मोदक किती सुरेख असा दिसतोय आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे, दिसायला इतका आकर्षक दिसतो ना हा मोदक आणि टिकायला सुद्धा खूप जास्त दिवस टिकतो. तर पहिला मोदक आहे ना मी छान असा वळून घेतलेला आहे आणि बाजूला जे आवरण म्हणजे थोडंसं सारण लागलेलं असतं ना ते थोडंसं असं दाबून घ्यायचंय. तर पहिला मोदक झालाय. आता दुसरा मोदक आहे ना मी चमच्यानी कसा भरायचा, हात न भरवता.
तर चमच्याचा जो मागचा साईड असते ना त्यांनी आहे ना थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि खड्डा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे यामध्ये सारण भरणार आहे ना, तर मी इथं बडीशेप, तुटी फ्रुटी आणि गुलकंद वापरलाय. तर तुम्ही आहे ना यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. पण असा मोदक आहे ना जेवल्यानंतर सुद्धा खायला बघा खूप छान लागतो. आणि हा मोदक आहे ना तुम्ही किंवा याला जास्त करून तांबूल मोदकच म्हणतात. आणि हा मोदक आहे ना जेवल्यानंतर का खायचं, कारण तोंडाचा वास सुद्धा येत नाही बघा. आणि छान परत दाबून घेणार आहे मी, जेणेकरून जे साहित्य आपण यामध्ये वापरलंय ना ते निघणार नाही अजिबात. बऱ्याचदा काय होतं की आपण तांबूल मोदक जेव्हा बनवतो तर साच्याला चिकटला जातो, तर त्यासाठी ना तुमच्यासाठी ही टीप आहे, साच्याला मोदक साच्यावर मोदक वळण्या अगोदर आहे ना साच्याला थोडंसं तुपाने आहे ना ग्रीस करून घेतलं तर मोदक व्यवस्थित असा वळला जातो. आणि हा सुद्धा मोदक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर बघा पहिल्यांदाच तूप लावलं होतं मी, परत तूप लावलं नव्हतं. आणि हा सुद्धा मोदक खूप छान असा वळला गेलेला आहे. दिसायला इतका आकर्षक दिसतो ना की गणपती बाप्पा सुद्धा खुश होईल याच्या कलरमुळे. आणि सगळे मोदक असे मी आहे ना वळवून घेते. इथं मोदक सगळे करून झालेले आहेत आणि याचा नैवेद्य दाखवणार आहे मी पहिल्यांदा गणपती बाप्पाला. आणि तुम्हाला हा मोदक कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा बरं का. चला तर मग अशा छान छान रेसिपीसोबत परत एकदा भेटूया. गणपती बाप्पा मोरया.